हॅलो.
हां बोला.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
सचिन भाई पवार बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य. इतर पोलीस डिपार्टमेंटचं काम करतोय पूर्ण भारतभर. काय मुलाची कंप्लेंट आहे?
मुलाची कंप्लेंट, त्याच्याकडे लायसन नाही, ते ज्याच्या नावावर आहे त्याला त्याला 5,000 आणि त्याला 5,000 असं 10,000 रुपये ऑनलाईन टाकून देत आहे. त्याला पुन्हा भरून घे म्हणलं, बाकी काही नाही.
अच्छा अच्छा, ट्रॉफिक पोलीस आहे का सर तुम्ही?
हा.
नाव काय सर आपलं?
मुगळे.
अच्छा, सहकार्य करा. आपलेच मुलं आहेत ते, आपले आपले जवळचेच मुलं आहेत ते, सहकार्य करा त्यांना.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हो, सहकार्य करा त्यांना. ते ऐकून घे, त्यांना ऑनलाईन टाकू नको म्हणून त्यांनी टाकतो म्हणलं ते नाही आणि टाकू नको म्हणून म्हणलं त्यांना. टाकले का ऑनलाईन तुला त्याने?
हां. हे नाही नाही, ऑनलाईन नाही टाकायला.
सोडले ना?
हां, सोडले.
कुठं चालला होतो तुम्ही?
इकडे जायला होतं पोलीस स्टेशनच्या समोर हो. ट्रॅफिकवाले करणार हे जरा, पोलीसवाले मारले तिकडे.
काय काय काय?
ट्रॅफिकवाले पकडत नाही, ते पोलीसवालेच मारले जरा पोलीस स्टेशनच्या समोर.
मग तो ट्रॉफिकवाला सुद्धा का कोण होतं ते?
ते पोलीसमधून सुद्धा पण ते हे होतं त्याच्याकडे काय चिक्कू फाडायचे ते मग.
काय नाही, कायदा आहे ते, कायद्याचं त्यांनी पालन करतात. तर सोडले ना?
हां, सोडले सोडले.
विषय सोड, त्याला काय एवढं.